बातमी क्रिकेट विश्वातील. जसप्रीत बुमराहने केला मोठा कारनामा. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. सध्या ऑस्ट्रेलियामध्ये bordergavaskartrophy खेळवली जात आहे. यामध्ये भारताचा वेगवान गोलंदाज Jaspreet Bumrah दमदार कामगिरी करत आहे. या मालिकेत खेळल्या गेलेल्या 3 सामन्यात त्याने 21 विकेट आपल्या नावावर केल्या आहेत. त्यातच आता आयसीसीने नव्याने जाहीर केलेल्या कसोटी गोलंदाजाच्या क्रमवारीत बुमराहने आपले नंबर 1चे स्थान कायम राखले आहे. पण यावेळी त्याने रेटिंग पॉइंट्सचा खास पराक्रम केला आहे. ही गोष्ट त्याच्या रँकिंगमधील टॉप क्लास शोला आणखी खास बनवते. ब्रिस्बेन कसोटी सामन्यात या भारतीय जलदगती गोलंदाजाने 9 विकेट्स घेतल्या होत्या. या कामगिरीसह आयसीसी क्रमवारीत त्याच्या खात्यात 904 रेटिंग पॉइंट्सची नोंद झालीय. भारतीय जलदगती गोलंदाजाने आयसीसी कसोटी क्रमवारीत नोंदवलेली ही सर्वोच्च कामगिरी आहे. एवढेच नाही तर यासह त्याने आर अश्विनच्या विक्रमाचीही बरोबरी केली आहे. ब्रिस्बेन कसोटी सामन्यात आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेल्या रविचंद्रन अश्विन याने 2016 मध्ये आपल्या कारकिर्दीत कसोटी क्रमवारीत 904 रेटिंग पॉइंट्ससह सर्वोच्च कामगिरीची नोंद केली होती. कोणत्याही भारतीय गोलंदाजाची क्रमवारीतील ही सर्वोच्च कामगिरी होती. तर आता जसप्रीत बुमराहनं या विक्रमाची ही बरोबरी केलीय. यासह अशी कामगिरी करणारा तो पहिलाच भारतीय वेगवान गोलंदाज बनला आहे. तो सध्या 904 रेटिंग पॉइंट्सवर पोहोचला असून मेलबर्न कसोटी सामन्यातील कामगिरीच्या जोरावर बुमराह आणखी पुढे झेप मारू शकतो. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.